एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. बघा, मला मिळालेल्या फंडापैकी 1/4 रक्कम दरसाल दर शेकडा 3% दराने, 1/3 रक्कम दरसाल दर शेकडा 4 दराने, उरलेली रक्कम दरसाल दर शेकडा 5 दराने गुंतवली तेव्हा मला वर्षाअखेरीस 50,000 रुपये व्याज मिळते, तर एकूण फंडाची रक्कम किती होती असा प्रश्न दिलेला आहे. बघा, याच्यामध्ये दोन गोष्टी यांनी मिक्स केलेल्या आहेत. एक म्हणजे अपूर्णांक आणि दुसरा म्हणजे काय, टक्केवारी. टक्केवारी म्हणण्यापेक्षा यांनी सरळ व्याज ॲड केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये काय होतं आहे की विद्यार्थी खूप कन्फ्यूज होतात. तर आपण पहिले अपूर्णांकाचा भाग क्लिअर करूया, म्हणजे कसं थोडंसं गणित तुमचं क्लिअर होईल. पहिले तर अपूर्णांकामध्ये काय केलं आहे त्यांनी की एक माझ्याजवळ काहीतरी किंमत होती, म्हणजे माझ्याजवळ काहीतरी रुपये होते असं समजा, मला मिळाला काहीतरी फंड होता, त्याच्यापैकी मी काय केलं की 1/4 भाग जो आहे तो रक्कम 3% दराने दिला. दुसरा जो भाग होता 1/3 भाग तो 4% दराने दिला आणि उरलेला भाग, आता मला माहिती नाही की उरलेला किती भाग आहे, ठीक आहे, तो भाग मी कितीतरी रुपयाने दिला. तर अशा केसमध्ये काय करायचं बघा, अशा केसमध्ये छेदाला नेहमी तुमचा पूर्ण म्हणजे तुम्ही जेवढे कुठला फंड भेटला होता तुम्हाला तो फंड मानायचा छेद. नेहमी नेहमी एकच गोष्ट लक्षात ठेवायची की तुमचा छेद हा नेहमी तो पूर्ण फंड असेल किंवा तो ती गोष्ट असणार आहे किंवा ती किंमत असणार आहे ती छेद, ठीक आहे, तो संपूर्ण किंमत असणार आहे. इथे बघा ती किंमत येते 4, इकडे 3 येते. मग आता जर तुम्हाला मिळालेली रक्कम एकच असेल, ती रक्कम तुम्हाला मिळालेली एकच असेल, तर इथे बघा इथे 4 रुपये भेटले असं म्हणतायत, इथे 3 रुपये भेटतायत. तर मग काय करायचं, ही रक्कम समान करायची, नेहमी ही रक्कम समान करायची. मग समान करण्यासाठी काय करायचं, यांचा लसावी घ्यायचा. लसावी नसेल कळत तर सरळ सरळ हा जो छेद आहे इथे छेदात गुणायचा, म्हणजे किती होईल 12, आणि इथे खाली गुणलं म्हणून वरच्या साईडला पण गुणायचं, कारण की गुणोत्तर समान ठेवायचं. कसं गुणोत्तर समान राहतं बघा, भरपूर विद्यार्थ्यांना का आपण असं करतो तेच कळत नाही. मग का करतो बघा, 1 3 गुणिला 1 3, 4 गुणिला 3 4 त्रिक 12. मग आता इथे 3ने जर भाग दिला मी, 3 1 3, 3 चौक 12. बघा पहिले जो रेशो होता, पहिले जे गुणोत्तर होतं 1/4 ते आपण मेंटेन ठेवत आहे, म्हणून ज्या संख्येने भाग दिला किंवा ज्या संख्येने गुणलं त्या संख्येने भाग द्यायचा असतो, ठीक आहे. आता इथे 3ने गुणलं, इथे 3ने गुणलं, इथे काय करा, इथे जो भाग नव्हता त्याने गुणा, म्हणजे दोन्ही छेद समान आले पाहिजे. मग आता इथेही गुणलं, मग वरती पण गुणायचं. बघा छेदामध्ये इथे 12 होतील, इथे 12 होतील. मग आता इथे करूया 3 गुणिला 1 छेदामध्ये 4 गुणिला 3 12, इकडे 4 आणि छेदामध्ये 3 गुणिला 4 म्हणजे 12.
आता बघा छेद समान झालाय तुमचा, छेद समान झालेला आहे. आता मी काय म्हणणार की माझ्याजवळ असलेली किती रुपये आहेत, मी म्हटलं ना तुम्हाला छेद हे तुमची पूर्ण व्हॅल्यू मानायची की तुम्हाला जो फंड भेटला आहे तो 12 रुपये. मी मानतो की ते 12 एकक आहे, मला माहिती नाही तर 12च्या पटीत किंवा 12च्या ह्याच्यात काही पण असू शकतात, पण मी मानले की ते 12 रुपये माझ्याकडे. त्यांचं काय म्हणणं आहे की मला मिळालेल्या फंडापैकी 1/4 रक्कम, म्हणजेच 1/4 रक्कम म्हणजे काय, तर मी याला जर भाग दिला तर 3ने 1/4 होतात. ठीक आहे, याला 3ने भाग दिल्यानंतर हा 1/4 झाला, म्हणजे हा भाग. ह्याचाच अर्थ काय की 12चा 3 भाग म्हणजे 12पैकी 3 रुपये हा माझा किती असणार आहे, तर 1/4 भाग असणार आहे. त्याच्यानंतर हा किती टक्के दराने द्यायचा मला, मी इथे 4% लिहून ठेवतो, का सॉरी 3% लिहून ठेवतो, कारण की काय परीक्षेमध्ये ऐन गोंधळ होतो किंवा गणित सोडवताना गोंधळ होतो, कोणता भाग कशाला किती टक्क्याने द्यायचा आहे. त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की जो दुसरा भाग आहे 1/3 भाग, 1/3 भाग, 1/3 भाग म्हणजे काय, तर इथे जर मी भाग दिला 4 1 4, 4 3 12, ठीक आहे, हा झाला तुमचा 1/3 भाग, हा झाला तुमचा 1/3 भाग. म्हणजे जर तुमच्याकडे टोटल 12 रुपये असतील तर 4 रुपये तुम्ही किती टक्क्याने दिले असतील, 4 रुपये दिले असतील, तुम्ही ही लाईन वाचा, 4% दराने दिले असतील, 4 रुपये 4% दराने दिले असतील. आता काय म्हटलं की हे दोन भाग गेलेले आहेत तुमचे, आता उरलेली रक्कम म्हणजेच काय, तुम्ही 12 रुपयापैकी 3 रुपये दिले, नंतर 4 रुपये दिले, म्हणजे एकूण किती, 4 आणि 3 7 रुपये दिलेत. 12 पैकी 4 आणि 3 7 रुपये दिलेत. आता तुमच्याकडे किती उरणार आहे, उरलेली रक्कम 12 मधनं 7 रुपये गेले, आता किती उरले तुमच्याकडे, उरलेली रक्कम असणार आहे 5 रुपयाची. मग ही 5 रुपयाची रक्कम उरलेली आहे, जी 5 रुपयाची रक्कम उरली आहे तुमच्याकडे, ती किती टक्क्याने दिली आहे, ती दिली आहे तुम्हाला 5% दराने. मग काय करा, सिम्पली सोप्या भाषेत यांचे गुणाकार करा, म्हणजे 3 रुपये दिले मला 3% दराने, ठीक आहे, 4 रुपये दिले 4% दराने, 4 रुपये दिले 4% दराने, प्लस 5 रुपये दिले 5% दराने, ह्या सगळ्यांचं व्याज म्हणजे 3 रुपये 3% दराने प्लस 4 रुपये 4% दराने प्लस 5 रुपये 5% दराने, ह्या सगळ्यांचं व्याज किती आलं पाहिजे, जे त्याला व्याज भेटत आहे. 3 रुपयावरती 3% व्याज, 4 रुपयावरती 4% व्याज आणि 5 रुपयावरती 5% व्याज, हे एकूण व्याज किती झालं पाहिजे ते गणितात दिलंय त्यांनी की ते वर्षाअखेर त्याला ह्याच्यामध्ये काय म्हणतात, सरळ व्याजाचं सूत्र काय, सरळ व्याज मुद्दल, ठीक आहे, मुद्दल गुणीला मुदत गुणीला दर. आता मुद्दल कोणती मानली आपण, तर मुद्दल ही 3, ही 4, ही मुद्दल मानली, इथे 3 आणि ही 4 मानली आणि उरलेली रक्कम ही 5 मानली. ठीक आहे, मुदत वर्षाअखेर म्हटलंय, मग प्रत्येकामध्ये एक एक असतो आणि भागीला 100, सॉरी भागीला 100. ठीक आहे, मुदत किती मानलं आपण, तर 1 वर्ष म्हणून लिहिला नाही याच्यामध्ये कुठे. दर दिलाय त्यांनी 3%, 4%, 5%. ठीक आहे, 3%, 4% आणि 5% भागीला 100.
मग या सगळ्यांचा म्हणजे आता हे वेगळं व्याज देणार, ही संख्या वेगळी व्याज देणार, म्हणजे प्रत्येकाला भागीला 100. किंवा हे चिन्ह दिसलं तुम्हाला शेकडेवारीचं तर सरळ सरळ भागीला 100 करा, हे चिन्ह काढून टाका. ठीक आहे, हे चिन्ह काढून टाका, हे चिन्ह काढून टाका, भागीला 100. हे व्याज किती झालं पाहिजे तुमचं, तर 50,000 रुपये झालं पाहिजे. आता बघा सगळ्यांचा छेद समान आहे, 100 100 100, मी लिहिला छेद 100. ठीक आहे, 3 गुणिला 3 9, 4 गुणिला 4 16, 5 गुणिला 5 25, बरोबर किती, 50,000 रुपये. मी सध्या काहीच करत नाही या साईडला. बघा 9 आणि 16 25 होतात, 25 आणि 25 किती होतात, 50. 50 भागीला 100 बरोबर 50,000. मग 50 एक 50, 50 दुनी 100. मग हा छेदातला जो 2 आहे, हा छेदातला 2 आपण तिकडे पाठवला, किती येणार आहे, 2 गुणिला 50,000 आणि इकडे किती राहील 1, म्हणजे 1 रुपया. आपण जो 1 रुपया मानतोय तो 2 गुणिला 50,000 आहे, म्हणजेच 2 गुणिला 50,000 म्हणजेच किती, 1 लाख रुपये. 1 लाख रुपये. एका रुपयाची आपण जे एक एकक मानलाय तो आहे 1 लाख रुपये. आणि आपण किती रुपये मानले की त्याच्याजवळ किती रुपये फंड आला होता, तर तो 12 रुपये. तर 12 बरोबर किती, तिरकस गुणाकार केला किंवा ह्याला सरळ सरळ 12ने गुणला, एकाची किंमत जर 1 लाख असेल तर 12ची किंमत किती असणार आहे, 12 गुणिला 1 लाख म्हणजेच किती होईल, आपल्याला मिळालेली रक्कम किंवा मला मिळालेला रक्कम जो काही फंड असणार आहे तो 12 लाख रुपये असणार आहे. किती असणार आहे, 12 लाख रुपये. ठीक आहे, तर हेच त्याचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, हा कोड स्कॅन करा. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.